पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत सात लाख रुपये घेऊन त्याचे तेवीस लाख रुपये करून देतो असे सांगत फसवणूक करून दोन वर्षापासून फरार असलेला संशयित आरोपी गुन्हे शाखा युनिट एकच्या ताब्यात. गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पथकाने डाक सौंदाणे, तालुका बागलान, जिल्हा नाशिक येथे सापळा रचत आरोपी तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ यास ताब्यात घेत अंगझडती घेतली असता फसवणुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या बनावट नोटांचे बंडल हस्तगत करण्यात आले असून पुढील तपास कामी संशयितास पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार देवीदास ठाकरे, महेश साळुंके, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, प्रवीण वाघमारे, प्रदीप मसदे, योगराज गायकवाड, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेसी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, अप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, किरण शिरसाट आदींनी केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.